चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये काय नियम आहेत ज्याचं आपल्याला पालन करायचं आहे. सर्वप्रथम ज्या काही गर्भवती महिला आहेत त्या संदर्भात खूप जास्त भीती असते, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याचबद्दल माहिती बघणार आहोत. तर मध्यकाळ, मोक्षकाळ आणि वेद कधीपासून पाळायचे, तुमच्या घरी जर आजारी व्यक्ती असेल तर त्यांनी काय काळजी घ्यायची व ह्या कालावधीमध्ये नेमकं काय करावं आणि काय करू नये त्या संदर्भातील माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम चंद्रग्रहण म्हणजे काय बघा, जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये येते तेव्हा त्याला चंद्रग्रहण असे म्हणतात. तेव्हा या परिस्थितीमुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि किती नाही म्हटलं तर थोड्या वेळासाठी पौर्णिमा असणार आहे, त्यासाठी चंद्र झाकणार आहे आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्र तांब्याच्या रंगासारखा दिसतो, जो आपल्या घरात तांब्या असतो ना त्याप्रमाणे, त्याला आपण चंद्रग्रहण असे म्हणतो. जेव्हा चंद्राची सावली नाहीशी होते तेव्हा सूक्ष्मजीव व विषाणू आहे ते त्यांचा संघर्ष खूप जास्त प्रमाणात पसरतो. म्हणून या ग्रहण काळात अन्न न खाणे किंवा आपल्या घरात जे अन्नधान्य आहे त्यांचीसुद्धा आपण काळजी घेत असतो. तर बघा, सर्वच लोक ग्रहण पाळतात असे नाही. जे लोक काहीच पाळत नाही त्यांनी काहीच पाळू नये आणि ज्या लोकांना भीती आहे तर त्यांनीसुद्धा भीती बाळगायचे काहीच कारण नाही, कारण चंद्रग्रहण वाईट आहे असे अजिबात नाही. एवढंच की जे काही शास्त्रीयदृष्ट्या आहे थोडेफार काळजी घेणे, आपल्याही घरातल्या लोकांची, घरांची काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे. आता बघा, जो वेद काळ आहे जो बघा रविवार म्हणजे 7 तारखेला दुपारी 12:37 वेदकाळ लागणार आहे. मग बघा, 12 नंतर खायचं नाही का? ह्या काळात वेदकाळ 12:37 तर तुम्ही आधीच खाऊन घ्या. जेवण हे तुम्ही 12:37 खाऊ शकता आणि जोपर्यंत चंद्रग्रहणाचा काळ खरा तर सुरू होतो 5:50 सुरू होतो. मग 12:35 जेवण केल्यावर नंतर जेवणच करायचं नाही असं अजिबात नाही. जो ग्रहण काळ आहे तो तुम्हाला सांगते बघा. ग्रहण स्पर्श रविवारी 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:57. ग्रहण मध्य रात्री 11:42. ग्रहण मोक्ष सोमवार 8 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 1:27. म्हणजेच काय 3 तास 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगते, सकाळचं जेवण 12:37च्या अगोदर करून घ्या.
त्यानंतर 5:50 पर्यंतच्या आधी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवण करून घ्या, नाही तर 9 वाजून किंवा 10च्या आधी तुम्ही जेवण वगैरे आवरून घ्या, नाही तर 9:57 ग्रहणाचं काळ सुरू होणार आहे. तर बघा, आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल तर किंवा लहान बाळ असतील, गर्भवती महिला असेल तर त्यांच्यासाठी या कालावधीमध्ये खरं तर 5:50 वॉशरूमचा वापर करायचा नाही, मलमूत्र करायचं नाही. जर तुम्हाला मेडिकलचा प्रॉब्लेम असेल तर जेव्हा गर्भवती महिला जेव्हा 8वा 9वा महिना असतो तेव्हा वारंवार मलमूत्र येत असते, अशा वेळेला गेला तरी चालेल. कारण या सगळ्या नियमापलीकडे आपली काळजी, तुमची तब्येत महत्त्वाची आहे. मग काय करायचं, 5:50 तुम्ही मलमूत्र विसर्जन सर्व करू शकता. 9:57 नंतर काय करायचं ते बघा. सर्वात अगोदर गर्भवती महिलांनी चिरणे, कापणे हे करू नये. हे किती खरं आहे, किती खोटं आहे माहिती नाही, पण गर्भात एक बाळ आहे तर आपण हे काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ज्यांना नाही पाळायचं तर नाही पाळलं तरी चालेल, पण आपल्याला माहीत आहे आपण किती नाही म्हटलं तरी या गोष्टींचं पालन करतो. तर चंद्रग्रहण रात्री असणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त 11पर्यंत किंवा 12 वाजेपर्यंत जागाल, नंतर झोपूनच घेतो. मग जोपर्यंत तुम्ही जागे आहात तोपर्यंत तुम्ही 5:50 संध्याकाळी तुम्हाला जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्हाला सेवा करायची आहे. नाम जप करायचा आहे. तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका म्हणजेच गुरुचरित्राचं 51वा अध्याय करू शकता, स्वामीचरित्राचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता किंवा गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, गणपती अथर्व शीर्षक करू शकता. जे तुम्हाला येते व्यंकटेश स्तोत्रम, कालभैरवाष्टकम, श्रीसुक्तम करू शकता. जेवढी सेवा करता येईल ना तेवढी करा. गर्भवती स्त्रिया 9:57 झाले की एका बंद रूममध्ये बसा, कारण चंद्रग्रहण बघू नये. आता बघा, ज्यांना वाटते त्यांनी बघावं, ज्यांना नको त्यांनी बघू नये. आता काय करायचं, तुम्ही दिवाणवर बसा, तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही जेवढे मंत्र स्त्रोत येतात, मारुती स्त्रोत, हनुमान चालिसा, ज्या सेवा तुम्हाला माहिती आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढ्या सेवा माहीत आहेत तेवढ्या तुम्ही करायच्या आहेत. काय होतं बघा, 10चा टाईम असतो पण जेमतेम 12पर्यंत झोपी जातो. काही हरकत नाही, तुम्ही चंद्रग्रहणाच्या काळात झोपलात तरी काही हरकत नाही. तुम्ही पितरांची सेवा, गुरूंची सेवा, तुमच्या कुलदेवीची सेवा सगळं तुम्ही करू शकता. आता सगळं जागरण करणं तुमची इच्छा असेल तर करावी, नाही शक्य होत तर नाही केले तरी चालेल. काही नियम आहेत ते जे तुम्हाला पाळायचे आहेत. एखाद्या वेळेस असं होतं की खरं तर 10 वाजेनंतर तुम्ही वॉशरूमचा वापर नाही करू शकत किंवा तुम्ही अन्नग्रहण तर करूच नका. त्याच्या आत तुम्ही भरपूर खाऊन घ्या. तुमचे औषधं वगैरे असतील तर तुम्ही घेऊ शकता. एवढंच आहे की वॉशरूमचा वापर टाळावा. पण अगदी 12 वाजता जर वॉशरूम आली आणि तुम्हाला जायचं आहे, नाही गेलं तर चालणार नाही, अशा वेळेस तुम्ही नाही पाळले तरी चालेल. कारण शास्त्रात पण तेच सांगितलं आहे. तुमची तब्येत बरी नसेल तर एखाद्याला युरिनचा प्रॉब्लेम असतो, तो कंट्रोल नाही करू शकत, अशा वेळेस तुम्ही गेले तरी चालेल. पण ज्यांचं सगळं ठणठणीत बरे असेल ना, तर ते करू शकतात. सत्यनारायण बघा करायचं का नाही, तर सत्यनारायण आवर्जून करायचं आहे. बघा, चंद्रग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही दान धर्म करू शकता. अगदी 10 वाजता आंघोळ करायची आहे. आंघोळ करून मंत्र साधना उपासना तुम्ही करू शकता. आणि मग ग्रहण सुटलं की बरेच लोक आंघोळ करतात. 1 वाजून 27 मिनिटांनी ग्रहण सुटलं की डबल आंघोळ करतात. 1 वाजेपर्यंत कोणी जागणार नाही, पण अशा वेळेस झोपून घ्या. सकाळी लवकर उठून आंघोळ करून घ्यावी. आता बघा, आधीच्या काळात पण करायचे, आता पण करत असतो. जे घरामध्ये धान्य आहेत, जे ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसनचे पीठ, तांदूळ, डाळ ह्यामध्ये तुळशीचे पान टाकायचे आहे. एखादी भाजी बनवलेली असेल, घरामधील इतर पदार्थ व पिण्याचे पाणी त्याच्यात पण तुळशीचे पत्र टाकू शकता. याचं कारण काय आहे, चंद्रग्रहण होते तेव्हा विषाणूंचा संक्रमण जास्त प्रमाणात होतो. मग अशा वेळेस आपल्याला अन्नधान्यामध्ये त्या विषाणूंचा समावेश होऊ नये म्हणून ग्रहण काळात आपल्याला आपल्या अन्नधान्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवायचे आहे. ग्रहण वाईट नाही, फक्त प्रेग्नेंट महिलांना काही गोष्टी पाळायच्या आहेत. ग्रहण कालात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही सामूहिक सेवा करू शकता. वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्यांनी काय करावं? तुम्हाला जे मंत्रस्त्रोत हवे असलेले यूट्यूबला लावून द्यावं. ज्यांच्या कुंडलीत चंद्र खराब आहे त्यांनी तर नक्कीच चंद्राची उपासना करावी. 10 ते 1:30 वाजेपर्यंत एक माळ तरी तुम्ही ओम सोम सोमा ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जरी जप केला तरी तुम्ही खूप चांगला अनुभव येईल. जेवढी सेवा तुम्हाला करता येईल तेवढी करा. चंद्रग्रहण वाईट वगैरे आहे असे अजिबात नाही. आपण काही नाही म्हटले तरी ज्या महिला प्रेग्नेंट नाहीत त्या जेवण करू शकता. घरकाम पटापट आवरून जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू आपण अशाच एका नवीन नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.